महागाव ग्रामपंचायत. महागाव ग्रामपंचायत सध्या युवकांनी व सुशिक्षित तरुणांनी हातात घेतलेली गावची धुरा. चंदगड विधानसभेचे लोकप्रिय नेतृत्व विनायक उर्फ अप्पी पाटील यांच्या नेतृत्वाखाली दोन वर्षापूर्वी गावात यांनी एक हाती सत्ता आणली व त्यानंतर गावात विविध उपक्रम राबवून सर्वांसमोर एक आदर्श उभा केला. शासनाच्या हर एक योजना महागाव ग्रामपंचायत मार्फत घराघरात पोहोचवत आहे, तर हर एक सांस्कृतिक कार्यात देखील महागाव ग्रामपंचायत अग्रेसर आहे. सध्या सरपंच प्रशांत शिंदे व उपसरपंच संदीप कोकितकर आणि युवा ग्रामपंचायत सदस्य सर्वच मिळून अतिशय भक्कमपणे गावची धुरा हाताळत आहेत. तर ह्या सर्व कार्यात श्री शैल पाटील व गडहिंग्लज गोड साखर कारखान्याचे संचालक सोमनाथ पाटील यांचे देखील मोलाचे सहकार्य लाभत आहे. महागाव ग्रामपंचायतच्या कार्याला Kolhapur Liveचा सलाम.